आणि मीटिंग झाल्याप्रमाणे आज या ठिकाणी प्रवेश होत आहे. त्या प्रवेशाच्या निमित्तानं प्रथमतः 12 बलुचेदारांचे, 18 बलुचेदारांचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले असा महान संदेश देणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून दिल्याशी बंड उठणार नाही असे सांगणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मला लढा मान्य, आक्रोशड गाणे अमान्य असे सांगणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, स्वतंत्राच्या संग्रामात धडाडीचं कार्य करणारे मौलाना अबुल कलाम आझाद, कुणीच कधी कोणाला अशी वाढदिवसाची भेट दिली नसेल. 1902 साली आरक्षणाच्या रूपानं भेट देणारे छत्रपती शाहू महाराज, महात्मा बसवेश्वरजी, माता अहिल्यादेवी होळकर, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले यांना प्रथमतः या सर्व महापुरुषाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनम्र अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश होत असताना मला मनापासून या ठिकाणी आनंद होतोय. कालच या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी छोटू भाऊ देशमुख यांचा प्रवेश होत आहे, बंडू देसाई यांचा प्रवेश होत आहे. या ठिकाणी आमचे अल्ताबाई असतील, दुसरे आमचे शेख सर असतील, यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला व त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचं शिवसेनेमध्ये मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. छोटूभाऊ देशमुख यांचं काम अनेक वर्ष झालं सामाजिक काम करण्याचा त्यांनी या ठिकाणी या मोहोळमध्ये, या शहरामध्ये प्रयत्न केला. निवडणुकीला उभारण्यासाठी दोनदा त्यांना, एकदा त्यांना अपयश आलं, संपर्क नसल्यामुळं, त्यामुळे काही राजकीय लोकांना डावपेच केल्यामुळं त्यांचा त्या ठिकाणी अपयश आलं. पण आज या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांनी सुधरून या शहराचा विकास झाला पाहिजे. ही शहर सर्व धर्म समभावाचं शहर, सगळी एकसंघ आली पाहिजे. त्यांच्या वडिलाचं काम दादानी खऱ्या अर्थाने या मोहोळ शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने या मोहोळ शहराची घडी बसवलेली आहे. आणि त्यांच्याच कुटुंबातले छोटूभाऊ देशमुख हे देखील आज शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यामुळे मला मनापासून आनंद होतो. दुसरे आमचे बंडू देसाई, तरुण कार्यकर्ता, सगळ्याच्या मदतीला धावून जाणारा, कुणावर अन्याय होत असेल तर त्या अन्याय करणाऱ्याच्या विरोधामध्ये उठणारा, ज्याच्यावर अन्याय होतो त्याची बाजू घेणारा. आमचा अल्ताफभाई शेख असेल, आमचे शेख सर असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांनी या मोहोळ शहरामध्ये त्यांच्या त्यांच्या भागामध्ये योगदान देण्याचं काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे. आणि योगदान देत असताना त्यांच्या सर्व असंख्य सहकार्यांनी देखील वेगवेगळ्या माध्यमातून आपलं योगदान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता अनेकांनी बोलत असताना सांगितलं की रमेश बारसकर यांच्या नेतृत्वाखाली, मी नेतृत्वाखाली म्हणणार नाही, मी एक कार्यकर्ता आहे. जोपर्यंत माझ्या अंगामध्ये कार्यकर्ता जिवंत आहे तोपर्यंत कार्यकर्ताच मी या ठिकाणी राहणार आहे. कारण कार्यकर्ताच परिवर्तन करू शकतोय, कार्यकर्ताच या दिशेला पुढे नेऊ शकतोय, कार्यकर्ताच सगळ्याला एकसंघ करू शकतोय. नेता हा एका ठिकाणी बसलेला असतो, कार्यकर्ता हा गल्लीबोळामध्ये फिरत असतो, कार्यकर्ता सगळ्याच्या कार्यक्रमाला जातो, कार्यकर्ता सगळ्याच्या सुखदुःखामध्ये जातो, कार्यकर्ता या ठिकाणी सगळ्याच्या अडचणीला धावून जातो. त्यामुळं मला कार्यकर्ता असण्यात मनापासून आनंद आहे. पण कार्यकर्ता म्हणून काम करत असताना ज्या वेळेला ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून मी काम केलं, ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केल्यामुळे तिथल्या लोकांनी मला या मोहोळ शहरामध्ये सलग दोनदा सगळ्यात जास्त लीडनं निवडून दिले. तिसऱ्यांदा नगरपालिकेची निवडणूक लागली, त्यामध्ये देखील या मोहोळ शहरात सगळ्यात जास्त मतांना निवडून देण्याचं काम माझ्या 72 मतदारांनी केलं. त्यांचं ऋण माझ्या आयुष्यामध्ये कधीच मी फेडू शकणार नाही. कारण कार्यकर्ता ज्या वेळेला अंगामध्ये जागा असतो त्यावेळेला लोक देखील आपल्यावर विश्वास ठेवतात. म्हणून या ठिकाणी मी कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे, अशा प्रकारे या ठिकाणी सांगतो. या प्रवेशाच्या निमित्तानं या मोहोळ शहरामध्ये मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, अशोक देशमुख असतील, माजी सरपंच म्हणून त्यांनी काम केलं. त्यांच्या कार्यकाळामध्ये, त्यांच्या आधीच्या काळामध्ये गेल्या 30 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने या मोहोळ शहराचा परिवर्तन, मोहोळ शहराची घडी वेगळ्या पद्धतीने होती. त्यांच्या काळातले कार्यकर्ते वेगळे होते, पण नंतरच्या काळामध्ये ज्या वेळेला 1995 निवडणूक झाली, 1995च्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला विधानसभेची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं अनगरकरांनी विजय प्राप्त केला विधानसभेला, तिथूनच खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये, या शहरामध्ये वेगळ्या पद्धतीचं वातावरण चालू झालं. नाहीतर त्याच्या आधी अतिशय चांगल्या पद्धतीनं वातावरण. विजय कशा पद्धतीनं प्राप्त केला त्याने? 1995ला तिरंगी लढत लावली, दीपक मेंबरला बळीचा बकरा केला आणि त्या ठिकाणी तिरंगी लढाईमध्ये ते निवडून आले. 1999ला खऱ्या अर्थाने निवडणूक लागली. 1999ला देवानंद गुंड पाटलाला या ठिकाणी तिसरा उमेदवार उभा केला आणि स्वतःची पोळी भाजून घेतली. 2004 मध्ये विधानसभेची निवडणूक लागली, त्यावेळेला देखील तिरंगी लढत लावली आणि स्वतःची पोळी भाजून घेतली. नंतरच्या काळामध्ये आरक्षण पडलं. आरक्षणाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं 2009ला निवडणूक झाली. नागनाथ भाऊ असतील, ढोबळे सर असतील आणि तिसरा बळीचा बकरा उत्तम प्रकाश खंदारे साहेबाला उभा केलं आणि तिरंगी लढत लावली आणि आपल्या स्वतःची पोळी भाजून घेतली. 2014 मध्ये त्याच पद्धतीने या ठिकाणी निवडणूक लढली गेली. संजय अण्णा क्षीरसागर एकीकड, रमेश कदम एकीकड आणि मनोजभाई शेजवाळला त्या ठिकाणी उभा केलं, चौथा उमेदवार उभा केला आणि या ठिकाणी स्वतःची पोळी भाजून घेतली. 2019ला देखील त्याच पद्धतीने निवडणूक लढली गेली, तिरंगी लढाई केली, रमेश कदम यांना उभा केलं, त्या ठिकाणी बंगालला उभा, वेगवेगळ्या उमेदवाराला उभा केलं आणि स्वतःची पोळी भाजून घेण्याचं काम या ठिकाणी केलं. पण 2024ला बहादर मतदारांनी ओळखलं, हे तिरंगी लढत लावतंय, चौरंगी लढत लावतंय आणि स्वतःची पोळी भाजून घेत आहे. या ठिकाणी तिरंगी लढत लावण्याचा प्रयत्न केला. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, आताच या ठिकाणी शरद कोळी आणि प्रणितीताई शिंदे यांच्याबद्दल वक्तव्य केल्यानंतर बंगाळे नावाच्या माणसानं त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिली की प्रणितीताई शिंदेला बोलचाल तर आम्ही हे खपवून घेणार नाही. म्हणजे प्रणितीताई शिंदे यांनीच बंगाळला या ठिकाणी उमेदवारी दिली गेली होती त्यांच्या माध्यमातून आणि या मोहोळ शहराचं राजकारण बिघडवण्याचं काम बंगालच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी उमेदवार दिला गेला होता. पण या बहादर मतदारांनी 2024 ला ओळखलं, हे आपापल्यात भांडण लावून या ठिकाणी स्वतःची पोळी भाजून घेत आहे. या मोहोळ शहरातल्या बहादर मतदारांनी 15,000 मतापैकी 12,000 मतदान या ठिकाणी राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून अनगरकराचा पराभव करण्यासाठी या ठिकाणी खारीचा वाटा उचलला. आपापल्यात भांडणं लावून, आपापल्यात या ठिकाणी लढाई लावून स्वतःची पोळी भाजून घेणारा अनगरकर आज देखील या मोहोळ नगरपालिकेची निवडणूक लागलेली असताना त्या निवडणुकीमध्ये दुसरा पॅनेल उभा करण्याचं काम केलं, तिसरा पॅनेल उभा करण्याचं ते काम करत आहेत, चौथा देखील पॅनेल उभा करण्याचं काम करण्याचा प्रयत्न ते करत आहेत. पण त्यांना स्वतःची पोळी आता भाजून इथला मोहोळ शहरातला मतदार देणार नाही याची खऱ्या अर्थानं खात्री आम्हाला झालेली आहे. म्हणून या बहादर सर्व मतदाराला मी आव्हान करतो आपल्या माध्यमातून, या ठिकाणी अनगरकर सातत्यानं आपापल्यात लढाई लावून या ठिकाणी स्वतःच्या पोळीवर तूप पडण्याचं काम करतात. या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं विधानसभेला त्यांचा पराजय केला, ज्या पद्धतीनं विधानसभेला त्यांना चारी मुंड्या चीत केलं, त्याच पद्धतीनं आपण सगळ्यांनी शिवधनुष्य उचलला पाहिजे आणि अनगरकराला चितपट केलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी करतो.
विकासाबद्दल बोलायचं झालं तर मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, या मोहोळ शहरामध्ये रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला आणि पहिल्यांदाच मी आवर्जून अनेक वेळा या ठिकाणी सांगितलंय, मोहोळ शहराचा 20 वर्ष झालं मुख्य रस्ता या ठिकाणी झाला नव्हता. 20 वर्षामध्ये रस्ता त्यांना करणं झालं नव्हतं, पण रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला आणि एका वर्षामध्येच या मोहोळ शहराचा मुख्य रस्ता केला. तिथून 9 वर्ष निवडणुकी त्या मोहोळ शहराच्या नगरपालिकेची लागली नाही. म्हणजे पहिला 20 वर्ष आणि नंतरचं 9 वर्ष, 29 वर्षामध्ये एकदाच रस्ता झाला आणि ते देखील रमेश बारसकर यांनीच केला. तुमच्या हातामध्ये आमदारकी होती, तुमच्या विचाराचा खासदार होता, तुमचं सरकार असताना तुम्हाला या मोहोळ शहरातला मुख्य रस्त्याचा का प्रश्न सोडवता आला नाही? अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी माझा. या ठिकाणी मोहोळच्या ST स्टँडचं खऱ्या अर्थानं सुशोभीकरण करायचं होतं, तुम्हाला अनेक वर्ष झालं करता आलं असतं, तुमच्या हातामध्ये सत्ता इथली होती तरी तुम्हाला ते करणं जमलं नाही. पण माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता या ठिकाणी परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांना विनंती केली, त्यांना मागणी केली आणि मोहोळ शहरासाठी या ठिकाणी बीओटी तत्वावरनं खऱ्या अर्थानं मोहोळ शहराच्या स्टँडचं देखील सुशोभीकरण होणार. या ठिकाणी मी अनेक वेळा सांगतोय, सोलापूर जिल्ह्यातल्या या ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये क्रीडा संकुलन आहे, मोहोळला क्रीडा संकुलन नाही. पण यावर्षी एक वर्ष झालं सत्ता राजाभाऊ खरे यांच्या ताब्यामध्ये या ठिकाणी आमदार म्हणून या ठिकाणी काम करत असताना 15 एकर जागा या ठिकाणी आपल्या कॉलनीची जागा एकनाथभाई शिंदे यांनी प्रस्ताव मांडला आणि एकनाथभाई शिंदे यांनी त्याच्यावर आरक्षण टाकून दिलं आणि त्या ठिकाणी आता 15 एकरामध्ये सोलापूर जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं क्रीडा संकुलन खऱ्या अर्थानं होणार आहे. हे प्रश्न अनगरकराला सोडवता आले असते, पण गेल्या 30-35 वर्षामध्ये या मोहोळ शहरामध्ये कायच करायचं नाही अशा प्रकारची भूमिका घेणारा अनगरकर आज आपल्यासमोर मताचा जोगवा मागायला येणार आहे, त्याला आपण ओळखलं पाहिजे. या मोहोळ शहरामधल्या सर्व तरुण कार्यकर्त्याला मी आव्हान करतो, या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय, त्या उपजिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सर्वसामान्य सामान्यातला सामान्य कुटुंबातला तिथं जाऊन आपली या ठिकाणी जर आजारी पडलेला असेल तर कमीत कमी खर्चामध्ये त्या ठिकाणी त्याची व्यवस्था होते, पण त्यांची कमीत कमी खर्चामध्ये व्यवस्था झाली नाही पाहिजे, त्यांना सोलापूरला जावं लागलं पाहिजे. मोहोळ शहरातल्या जनतेला या ठिकाणी पिळवणूक करण्याचं काम अनगरकरांनी खऱ्या अर्थानं केलेलं आहे, याचा देखील स्पष्टपणे या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो. या सोलापूर जिल्ह्यातल्या खऱ्या अर्थानं 15 वर्ष 30 वर्ष सत्ता एक हाती असताना त्यांना कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी पाण्याचं सिंचन वाढवता आलं नाही. पंढरपूरची परिस्थिती बघा, बार्शीची परिस्थिती बघा, अक्कलकोट असेल, सांगोला असेल, हे तालुके प्रगतीपथावर आहेत, पण त्यांच्या हातामध्ये इथली सत्ता असताना या तालुक्याचा कुठल्याही प्रकारचा विकास केला गेला नाही. आणि आज या ठिकाणी सांगतात की आम्ही विकासासाठी भाजपमध्ये गेलो.
या ठिकाणी मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करायचा, दमाने अण्णा यांनी सांगितलं की पूर आला होता आणि पूर आलेल्या परिस्थितीमध्ये लोकनेते कारखान्यावर कार्यक्रम चालू असताना तिथले युवा नेते सांगतात की ह्या वर्षी पावसानं आम्हाला चांगली साथ दिलेली आहे. लोकांचा संसार उघड्यावर पडलेला असताना, लोकांची घरदारं वाहून गेलेली असताना, लोकांची जनावरं वाहून गेलेली असताना, लोक रस्त्यावर या ठिकाणी आलेले असताना हे म्हणतात आम्हाला पावसानं चांगली साथ दिलेली आहे, म्हणजे सगळं जग मेलं पाहिजे आणि मी एकटाच जिवंत राहिलो पाहिजे, अशा प्रकारची भूमिका घेणाऱ्या नेत्यांना खऱ्या अर्थानं आपण खड्यासारखं बाजूला केलं पाहिजे, अशा पद्धतीने या ठिकाणी तुमच्याकडून अपेक्षा करतो. या मोहोळ शहरातल्या टपरीधारकाचा प्रश्न सातत्याने या मोहोळ शहरातल्या टपरीधारकाला निवडणूक आली की टांगती तलवार ठेवण्याचं काम तरी या ठिकाणी केलेलं आहे. हा जिल्हा मार्ग करण्याचं काम तरी या ठिकाणी केलेलं आहे. जिल्हा परिषदचे सदस्य दीपक मेंबर जिल्हा परिषदचे सदस्य असताना हा जिल्हा मार्ग केला, 80 फुटाचा रस्ता केला गेला. 80 फुटाचा रस्ता केल्यानंतर एकही दुकान या ठिकाणी राहणार नाही याची कल्पना असताना आपण सभागृहामध्ये आवाज का उठवला नाही? हा जिल्हा मार्ग का करू दिला तुम्ही? फक्त या ठिकाणी स्टेशन ते स्टँड अशा प्रकारचा रस्ता असताना त्यांनी त्या ठिकाणी शिरापूरच्या पलीकडून अशा प्रकारचा रस्ता घेतला आणि ह्याला जिल्हा मार्ग करून या ठिकाणी सर्व दुकानदारावर टांगती तलवार आणली. रमेश बारसकर नगराध्यक्ष झाला, त्याला जाणीव आहे, त्यानं टपरीपासून आपल्या कार्याची सुरुवात केली. पानपट्टी असेल, चहाचं कॅन्टीन असेल, किराणा दुकान असेल, या सर्व सामान्य लोकांची जाणीव असणारा रमेश बारसकर जर आपण नगराध्यक्ष असताना हे प्रश्न जर सोडवू शकला नाही तर आपल्या जीवनामध्ये काहीही उपयोग नाही म्हणून मनाशी खुणगाठ बांधली आणि या ठिकाणी टपरीधारकाचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. टपरीधारकाने पण फक्त घरपट्टी भरलेली, आम्हाला फक्त पावती मागितली होती, सगळ्याची मिटिंग घेतली, सगळ्याला बोलवलं आणि 255 टपरीधारकाला उतारा देण्याचं काम केलं, कायमचं त्यांना मालक करण्याचं काम केलं. नाहीतर प्रत्येक निवडणूक आल्यानंतर काही लोक अनगरला घेऊन जायची, काही लोक मळ्यात घेऊन जायची आणि टपरीधारक या ठिकाणी टांगती तलवार ठेवायची. पण आता कुणाची माय गेली ना टपरीधारकाला काढण्याची. या ठिकाणी टपरीधारकाला देखील या ठिकाणी आव्हान करतो, तुम्ही जर या ठिकाणी नगरपालिका या ठिकाणी शिवसेनेच्या ताब्यामध्ये दिली तर तुमच्या टपरीधारकाला सगळ्याला बांधकाम परवाने देऊन या मोहोळ शहराचं चित्र बदलण्यासाठी 2-2 मजली 3-3 मजली इमारतीत तुम्हाला परवाना दिला जाईल आणि या मोहोळ शहराला खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीने हे मोहोळ शहर दिसलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आम्ही या ठिकाणी घेऊ. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं की या ठिकाणी या शहरामध्ये नगरपालिका निर्माण झाली. ज्या वेळेला नगरपालिका निर्माण झाली त्यावेळेला या शहराची लोकसंख्या 2010 सालीची लोकसंख्या मोपली गेली होती. या ठिकाणी 27,833 लोकसंख्या होती. मोहोळ नगरपालिका कधी झाली तर 2016-17ला या ठिकाणी लोकसंख्या नगरपालिका झाली. त्याच्या आधीच या ठिकाणी नगरपालिका झाली असती, पण अनगरकर आमदार असल्यामुळं इथली नगरपालिका झाली तर इथला विकास होईल, इथली लोक स्वतःच्या पायावर उभारतील, इथलं नेतृत्व तयार होईल, म्हणून या ठिकाणी नगरपालिका केली नाही आणि नगरपालिका न करता ग्रामपंचायतमध्ये तुम्ही खितपत पडा असं सांगितलं. पण शासनाचा निर्णय झाला, 37 नगरपालिका या राज्यामध्ये झाल्या, त्यातली मोहोळची नगरपालिका झाली. नगरपालिका झाली, पहिली निवडणूक झाली आणि पहिली निवडणूक झाल्यानंतर नगराध्यक्षाचा किस्सा देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. अजितदादाच्या माध्यमातून नगराध्यक्ष झालो. नगराध्यक्ष झाल्यानंतर या ठिकाणी मार्केट यार्डामध्ये आम्ही सगळीजण गेलो. अजितदादाचा फोन त्यांना यायला अशा अपेक्षा होती, पण अजितदादाचं अभिनंदन करण्यासाठी फोन रमेश बारसकरला आला आणि तिथूनच खऱ्या अर्थानं त्यांच्या पोटामध्ये दुखलं. रमेश बारसकरला या ठिकाणी आपण खड्यासारखं बाजूला केलं पाहिजे म्हणून त्यांच्या पायामध्ये साप सोडण्याचा प्रयत्न केला. जे आमच्या सोबत या ठिकाणी निवडून आले होते त्यांना देखील आमिष दाखवून फोडण्याचं काम केलं. या ठिकाणी अविश्वास ठराव आणण्याचं एका वर्षामध्येच काम केलं आणि त्या ठिकाणी रमेश बारसकर हा लढवय्या कार्यकर्ता आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर वागणारा कार्यकर्ता आहे. किती जरी अडचणी आणल्या तर त्या अडचणीवर मात करून पुढे जाण्याची हिंमत ठेवणारा कार्यकर्ता असल्यामुळं खऱ्या अर्थाने ही मोहोळची नगरपालिका झाली. नगरपालिकेच्या माध्यमातून मुख्य रस्ता झाला, पाणी पुरवठा योजनामध्ये जवळजवळ 14 लाख लिटरची टाकी या ठिकाणी 2 टाक्या बांधल्या गेल्या. घंटागाडी या ठिकाणी चालू केली गेली, हायमस्ट दिवे या ठिकाणी बसवले. घरकुलच्या माध्यमातून 2000 घरकुल या मोहोळ शहरामध्ये आणली गेली. अशा अनेक प्रकारची कामं बघून खऱ्या अर्थानं राजनजी पाटील यांना वाटलं की आता आपली देखील नगरपंचायत केली पाहिजे. आमची लोकसंख्या 27,833 असताना देखील तुम्हाला आमची नगरपालिका करू वाटली नाही. तुमची लोकसंख्या 9,000 असताना तुम्हाला नगरपंचायत का करू वाटली, याचं देखील उत्तर आजच्या या नगरपालिकेच्या निमित्तानं तुम्ही देणं गरजेचं आहे. इथलं रजिस्टर ऑफिस तिकडे अनगरला नेण्याचं काम केलं. अप्पर तहसील कार्यालयाच्या माध्यमातून या मोहोळ शहराला जोडलेली 48 गावं अनगरला जोडण्याचं पाप त्यांनी केलं, तर तरी देखील कोर्टानं ते मान्य केलं नाही. आपल्या मोहोळ शहरामध्ये सिद्ध नागेशाच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा तहसील कार्यालय या ठिकाणी जोमानं चालू आहे. तुम्ही या मोहोळ शहरामध्ये कुठल्या प्रकारची शिक्षण संस्था उघडली, तुम्ही या मोहोळ शहरामध्ये कुठल्या युवकाच्या हाताला काम दिलं, तुम्ही या मोहोळ शहरामध्ये कुठल्या महिलाला काम दिलं, कुठल्याच पद्धतीचं त्यांनी या ठिकाणी काम केलेलं नाही. आणि ते आम्हाला विचारतात की तुम्ही विकास काय केला, सत्ता तुमच्या हातामध्ये.
सत्तेतली संपत्ती तुमच्या हातामध्ये आणि आम्हाला विचारता विकास काय केला, तर आमच्या 2.5 वर्षाचा विकास तुमच्या अनगरमध्ये देखील एक हाती सत्ता 50 वर्षे असताना तुम्हाला आमच्या मोहोळसारखा या ठिकाणी विकास करता आला नाही आणि आमची नगरपालिका झालेली बघून तुम्ही नगरपंचायत केली तरी देखील तुम्हाला आमच्या मोहोळची या ठिकाणी तुलना होणार नाही. मोहोळ शहराची लोकसंख्या 45,000 असताना या ठिकाणी इथली पाणी पुरवठ्याची योजना 43 कोटीची, त्यांची 11,000 सगळ्या चार गावाची मिळून असताना त्यांची 80 कोटीची लोकसंख्या, 80 कोटीचं या ठिकाणी पाणी पुरवठ्याचं बजेट. म्हणजे या मोहोळ शहराला खऱ्या अर्थानं मागं खेचण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं. आपल्या सर्व तरुण कार्यकर्त्याला हातामध्ये हात घालून, छोटू भाऊ असतील या ठिकाणी, आमचे बंडू देसाई असतील, अल्ताबाई शेख असतील, शेख सर असतील, त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील, यांच्या पाठीशी भक्कमपणे शिवसेना उभा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या 3 तारखेला परिवर्तन 100% या ठिकाणी परिवर्तन होणार आहे. आपापल्यात लढाई लावून या ठिकाणी आपली पोळी भाजून घेण्याचं काम अनगरकर करतील, पण मतदार हे बहादर आहेत. मतदार ओळखून या ठिकाणी या मोहोळ शहरामध्ये परिवर्तन करतील आणि अनगरकराला चारी मुंड्या चीत करतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या मोहोळ शहरामध्ये वेगवेगळे विषय पेंडिंगला आहेत आणि ते विषय जर आपल्याला सोडवायचे असतील तर आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्याकडे इथलं नगर विकास खातं आहे. नगर विकास खात्याच्या माध्यमातून या मोहोळ शहराचा गेल्या 30 ते 35 वर्षाचा बॅकलॉग जर आपल्याला भरून काढायचा असेल की जशा पद्धतीनं एखादी क्रिकेटची मॅच असते, क्रिकेटच्या मॅचमध्ये 40 ओव्हरमध्ये जर 200 रन झाल्या तर 10 ओव्हरमध्ये देखील परतच्या 150 रन करण्याची हिंमत असती. तशाच पद्धतीनं आमचा 30 वर्षामध्ये जर बॅकलॉग या ठिकाणी राहिलेला असेल तर या ठिकाणी थोड्याच काळामध्ये 30 वर्षाचा बॅकलॉग भरून जर आपल्याला काढायचा असेल तर एकनाथभाई शिंदे यांच्या पाठीशी आपली ताकद उभा केली पाहिजे. भरत शेठ गोगावले या ठिकाणी आहेत, प्रताप सरनाईक साहेब आहेत, सर्व मंत्री आपल्या पाठीशी आहेत. आपण या ठिकाणी या मोहोळ शहराच्या विकासासाठी योगदान खऱ्या अर्थाने इथल्या मोहोळ शहरातल्या बहादर मतदारांनी दिलं पाहिजे. याच्यासाठी दिलं पाहिजे कारण आपण जर विरोधकाला सत्ता दिली तर इथं विकास निधी मिळणार नाही. म्हणून आपण या ठिकाणी शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. पुन्हा एकदा सर्व ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्यांचं या ठिकाणी शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि आपण हातामध्ये हात घालून या मोहोळ शहरामध्ये परिवर्तन करू अशा प्रकारची अपेक्षा करतो. मला माझं आणि देशमुख कुटुंबाचा संबंध हे वेगळा आहे. अनेक वर्षापासून खऱ्या अर्थानं मला सांगायला या ठिकाणी लाज वाटणार नाही. ज्या वेळेला मी पहिल्यांदा कामाला लागलो त्यावेळेला मला 300 रुपयाची पगार होती. माझ्या कामाची शिफारस जर कुणी केली असेल तर छोटू भाऊ यांच्या वडिलांना माझ्या कामाची शिफारस केली होती आणि मला तिथं 300 रुपये महिना पगारीवर मी तिथं सुरुवात केली होती कामाला. हे आमचं जिव्हाळ्याचं संबंध आहेत आणि हे संबंध या पुढे काळात देखील अशाच पद्धतीनं पुढे राहतील अशा प्रकारची अपेक्षा करून या ठिकाणी सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.